Monsoon चा उत्तरार्ध सुरू झाला आहे. जून आणि जुलै हा Monsoon चा पूर्वार्ध मानला जातो आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर हा Monsoon चा उत्तरार्ध मानला जातो. जून आणि जुलैमध्ये मिळून देशभरामध्ये सरासरीच्या वर पावसाची नोंद झाली. Maharashtra मध्ये साधारणतः सरासरीच्या दरम्यान म्हणजे एकशे एक टक्के पाऊस नोंदला गेला. आता उत्तरार्ध सुरू झाला आहे आणि उत्तरार्धामध्ये सुद्धा Monsoon चा पाऊस देशभरामध्ये सरासरीच्या वर राहू शकतो असं I am डीने जाहीर केलेलं आहे. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीपर्यंत म्हणजे पहिल्या हाफपर्यंत आणि अगदी जुलैचा अखेरचा भाग पण आपण जर बघितला तर Maharashtra मध्ये बहुतांश भागामध्ये पावसाचं प्रमाण हे सरासरीपेक्षा कमी राहिलेलं आहे. आता मात्र पुढचे काही दिवस पावसाचे असतील असा अंदाज जाहीर झाला आहे. त्याला त्याच्यासाठी नेमकी कारण काय आहे आणि असा पाऊस कधीपर्यंत राहील हे या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. एक जूनला Monsoon केरळमध्ये दाखल झाल्यापासून टप्प्याटप्प्याने त्याची प्रोग्रेस होत जाते आणि त्यानंतर सार सर्वसाधारणपणे आठ जुलैच्या दरम्यान Monsoon संपूर्ण देश व्यापतो. याचा अर्थ असा की नैऋत्य मोसमी वारे हे देशाच्या वायव्य भागापर्यंत जाऊन पोहोचतात, म्हणजे पश्चिम राजस्थानपर्यंत जाऊन पोहोचतात. तर आठ जुलै म्हणजे जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होत असते आणि एकदा का ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली, Monsoon संपूर्ण देशावर सेट झाला की Monsoon चा ट्रफ अस्तित्वात येतो. Monsoon चा ट्रफ म्हणजे काय, तर नैऋत्येकडून येणारे जे वारे आहेत हे मध्य भारतावरून वळसा घालून उत्तर भारतापर्यंत वर सरकतात. म्हणजे जर आपण दिल्ली बघितलं किंवा इतर त्याच्या आसपासचे जर भाग बघितले, हिमालयाच्या पायथ्याचा भाग बघितला तर त्या ठिकाणी हे Monsoon चे जे वारे आहेत हिमालयाला धडकल्यामुळे त्यांनी वळसा घातलेला आपल्याला दिसून येतो आणि ते आग्नेयकडून वायव्येकडे पुढे सरकतायत की काय अशी स्थिती त्या ठिकाणी तयार होते. आता ज्या भागामधून ते वळसा घालतात त्या ठिकाणी एक रेषा तयार होते मध्य भारताच्या वर, तर त्याला Monsoon ट्रफ म्हणलं जातं. एक प्रकारे हा कमी दाबाचा पट्टा असतो आणि हा Monsoon ट्रफ तयार झाला की या ट्रफला धरून Monsoon चं सगळं आचरण पुढच्या संपूर्ण हंगामामध्ये पाहायला मिळतं. जेव्हा Monsoon च्या वाऱ्यांना खूप जोर असतो तर त्यावेळेस हा जो ट्रफ आहे हा हिमालयाला धडकून त्याची जी प्रतिक्रिया म्हणून आहे तर तो बऱ्यापैकी ती खाली आलेली असते आणि ज्यावेळेस तो वीक असतो त्यावेळेस तो वर पण सरकलेला असतो. तर या पद्धतीने Monsoon च्या वाऱ्यांचा जोर कसा आहे याला धरून ह्या ट्रफची पोझिशन ही त्याच्या नॉर्मल पोझिशनला किंवा त्याच्या उत्तरेला किंवा त्याच्या दक्षिणेला राहत असते. जेव्हा Monsoon ट्रफ हा त्याच्या सर्वसाधारण पोझिशनपेक्षा खालच्या बाजूला असतो तर त्यावेळेस Maharashtra किंवा दक्षिण भारतामधला पाऊस वाढतो. जेव्हा नॉर्मल पोझिशनला असतो तर मध्य भारतामध्ये बऱ्यापैकी पाऊस होत असतो, Maharashtra च्या काही भागांना त्याचा लाभही होतो. जेव्हा हा Monsoon ट्रफ त्याच्या सर्वसाधारण पोझिशनपेक्षा उत्तरेला असतो तर उत्तर भारतामधला आणि हिमालयाच्या आसपासचा जो पाऊस आहे तो वाढत असतो.
या Monsoon ट्रफच्या पूर्व जो एंड आहे त्याचा, तर त्या भागावर कमी दाबाचे क्षेत्र तयार होत असतात. त्या Monsoon ट्रफची पोझिशन कुठे आहे याला धरून आपल्याला समजतं की कमी दाबाचे क्षेत्र कुठे तयार होणार आहे. Maharashtra ला पावसाचा लाभ होण्यासाठी कमी दाबाचे क्षेत्र ही आंध्र प्रदेशचा उत्तर भाग आणि ओरिसाचा दक्षिण भाग यांच्या दरम्यान बंगालच्या उपसागरावर तयार होणं आवश्यक असतं. Monsoon च्या पूर्वार्धामध्ये आपण आता जे बघितलं तर बहुतांश जी कमी दाबाची क्षेत्र तयार झाली ही ओरिसापासून वरच्या दिशेला तयार झाली, पश्चिम बंगालच्या दरम्यान, बांगलादेशच्या दरम्यान तयार झाली आणि ती त्याच भागातून आतमध्ये आली आणि उत्तर भारताकडे सरकली आणि याच्यामुळे उत्तर भारतामध्ये बऱ्यापैकी पाऊस झाला. Maharashtra मध्ये जुलैमध्ये जर आपण बघितलं तर तेवढा पाऊस आपल्याला नोंदला गेला नाही. तर आता काय कंडिशन आहे, Monsoon चा उत्तरार्ध सुरू झाला आहे आणि उत्तरार्धामधलं पहिलं कमी दाबाचं क्षेत्र आता नुकतंच तयार झालेलं आहे आणि हे आंध्र प्रदेश आणि ओरिसाच्या दरम्यान तयार झालं, म्हणजे महा-, Maharashtra साठी अनुकूल स्थितीत तयार झालं आहे. बरं, नुसतं हे तेवढं नाही आहे, हे कमी दाबाचं क्षेत्र जेव्हा जमिनीवर आत आत सरकेल, गु-, गुजरातच्या दिशेने जाईल, तेव्हा पाठोपाठ दुसरं एक कमी दाबाचं क्षेत्र त्याच भागामध्ये तयार होत आहे आणि ते सुद्धा Maharashtra साठी अनुकूल स्थितीमध्ये आत येणार आहे आणि याचा परिणाम म्हणून पुढचे काही दिवस राज्यभर सगळीकडे पाऊस राहणार आहे. आपण प्रत्यक्ष स्क्रीनवरच बघूया नेमकी पुढच्या काही दिवसांमधली कंडिशन काय. सध्याची वाऱ्यांची स्थिती आपल्या समोर आहे स्क्रीनवर. आता इथे आपल्याला दिसतंय की नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा प्रवाह सध्या सक्रिय आहे. Maharashtra चा बहुतांश भाग, अ, या वाऱ्यांच्या प्रवाहाने व्यापलेला आहे आणि इथे छत्तीसगडच्या आसपास, ओरिसा आणि छत्तीसगडच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. त्याच्या भोवती अँटी क्लॉकवाईज हे वारे फिरतायत आणि, अ, पुढे या कमी दाबाच्या क्षेत्राची वाटचाल कशी असणार हे आता आपण पाहतोय. हे वारे साधारणतः दीड किलोमीटर उंचीवरचे आहेत. यानंतर हे कमी दाबाचं क्षेत्र पश्चिमेला सरकताना आपल्याला दिसतंय आणि, अ, उद्यापर्यंत या क्षेत्राची तीव्रता कमी होणार आहे. त्यानंतर पाठोपाठ अठरा तारखेला आणखीन एक कमी दाबाचं क्षेत्र, अ, तयार व्हायला सुरुवात होते इथे आपल्याला दिसतंय, व आंध्र प्रदेश आणि ओडिशाच्या दरम्यान, आणि इथे ते व्यवस्थित तयार झालेले आहे आणि हे क्षेत्र सुद्धा जमिनीवर येणार आहे. मात्र आधीच्या क्षेत्राच्या तुलनेने हे थोडं उत्तरेकडून आतमध्ये सरकत आहे. इथे आपल्याला हे क-, क्षेत्र आलेलं दिसतंय मध्य प्रदेशवर आणि वीस एकवीस तारखेपर्यंत या क्षेत्राची वाटचाल गुजरातच्या दिशेने आपल्याला होताना दिसते. तर लागोपाठ या दोन क्षेत्रांचा प्रवास, अ, इथून मध्य भारतावरून होताना आपल्याला दिसतोय आणि त्याचा परिणाम म्हणून Maharashtra वर, अ, पावसाचं प्रमाण वाढणार आहे. या बाजूला या क्षेत्रांना धरून नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा प्रवाह अरबी समुद्रावर पण सक्रिय होताना दिसतोय किंवा त्याचा वेग पण वाढेल आणि त्या, त्या वाढलेल्या वेगामुळे कोकण आणि घाट क्षेत्रामध्ये पण पावसाचं प्रमाण वाढणार आहे.
कमी दाबाचं क्षेत्र हे Maharashtra ला अनुकूल स्थितीमध्ये असेल तर Maharashtra तला पाऊस वाढतो असं आपण आधीच बघितलेलं आहे. तर हे नेमकी काय होतं, तर इथे आपल्याला त्याचं प्रत्यक्ष उदाहरण पाहता येऊ शकेल की सध्या कमी दाबाचं क्षेत्र हे छत्तीसगडच्या दक्षिणेला सक्रिय आहे आणि कुठलंही कमी दाबाचं क्षेत्र असेल तर त्याच्या दक्षिण बाजूला किंवा पश्चिम बाजूला उंच ढगांची निर्मिती होत असते आणि हे क्षेत्र जसं जसं पुढे सरकेल त्यानुसार त्याच्या दक्षिण किंवा पश्चिम भागाला जास्तीत जास्त पाऊस मिळत राहतो. त्यामुळे आता हे छत्तीसगडच्या दक्षिणेला किंवा विदर्भाच्या पूर्व भागामध्ये हे कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे त्याच्या पश्चिम बाजूला म्हणजे आता विदर्भावर किंवा उत्तर Maharashtra वर, मराठवाड्यावर उंच ढगांची सातत्याने निर्मिती होताना आपल्याला दिसते आणि त्याच्यामुळे या संपूर्ण भागामध्ये उंच ढग तयार होऊन पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये होतोय. काही ठिकाणी फ्लॅश फ्लड सारखी पण स्थिती आलेली असेल आणि हे जर सातत्याने दोन दिवस चालू राहिलं तर काही ठिकाणी पूरस्थिती पण येऊ शकते. त्यामुळे कमी दाबाचं क्षेत्र हे इथे आपल्याला कटक दिसतंय, तर याच्या बाजूला म्हणजे आंध्र प्रदेश आणि ओरिसा याच्या किनारपट्टीच्या दरम्यान जर ह्या भागामध्ये बंगालच्या उपसागरावर तयार झालं ते तिथून आतमध्ये आलं तर त्याचा लाभ त्याच्या दक्षिणेला किंवा पश्चिमेला ढगांची निर्मिती होत असल्यामुळे Maharashtra ला होतो आणि Maharashtra त सर्वदूर पाऊस होत असतो. आणि आता अशीच लागोपाठ दोन क्षेत्र तयार होत आहेत, त्यामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची पाऊस होण्याची अपेक्षा आहे. पुढच्या काही दिवसांची पावसाची स्थिती आपल्याला दिसून येते. हा चोवीस तासांमध्ये नोंदला गेलेला पाऊस आहे आणि अठरा तारखेच्या सकाळपर्यंत आपल्याला दिसतंय की कोकणामध्ये आणि प्रामुख्याने उत्तर कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, घाट क्षेत्रामध्ये पाऊस झालेला दिसतोय. त्यानंतर विदर्भामध्ये सुद्धा आणि मराठवाड्याच्या पण भागामध्ये आपल्याला बराच पाऊस वाढलेला दिसून येतोय. त्यानंतर एकोणीस तारखेला बघूयात. एकोणीस तारखेला सुद्धा कोकणाच्या उत्तर भागामध्ये मुंबईपासून ते अगदी नाशिकपर्यंतचा भाग, पुणे जिल्ह्याचा पण उत्तर भाग या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला इथं दिसून येतोय. इकडे मराठवाडा आणि विदर्भामध्ये सुद्धा पावसाची नोंद झालेली असेल. वीस तारखेला उत्तर कोकण आणि उत्तर Maharashtra या भागामध्ये पावसामध्ये वाढ झालेली आहे. विदर्भातही पाऊस वाढलेला दिसतोय आणि या दरम्यान जे कमी दाबाचं नवीन कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे ते मध्य भारताच्या दिशेने किंवा उत्तर दिशेला, वायव्य दिशेला सरकल्यानंतर त्यामुळे सुद्धा वाढलेला हा पाऊस आपल्याला इथं दिसून येतोय. तर हे साधारणतः वीस एकवीस तारखेपर्यंत पावसामध्ये वाढ आपल्याला दिसून येते. कोकणामध्ये अजूनही एकवीस तारखेला बराच पाऊस दिसतोय. त्यानंतर मात्र पावसामध्ये कमी आलेली आपल्याला दिसून येते. इथे बऱ्यापैकी आपल्याला मराठवाड्याचा भाग, पश्चिम Maharashtra चा भाग किंवा विदर्भातही पाऊस बराच कमी झालेला दिसून येतोय.
भारतीय हवामानशास्त्र विभाग म्हणजे I am डीने दिलेला अंदाज काय, तर इथे आपल्याला Maharashtra मध्ये चार हवामानशास्त्रीय उपविभाग म्हणजे सब डिव्हिजन्स आहेत. त्याच्यामध्ये कोकण येतो, मध्य Maharashtra येतो, जो मध्य Maharashtra अगदी उत्तर Maharashtra पासून दक्षिण Maharashtra पर्यंत पसरला आहे. त्यानंतर मराठवाडा आणि विदर्भ असे चार विभाग आहेत. यापैकी आज म्हणजे सोळा तारखेला कोकण आणि मध्य Maharashtra साठी रेड अलर्ट आहे. अर्थात हा रेड अलर्ट मध्य Maharashtra साठी देताना तो मध्य Maharashtra च्या घाट क्षेत्रासाठी असतो. यानंतर पुढे जर आपण बघितलं तर सतरा तारखेला सुद्धा या दोन विभागांसाठी कोकण आणि मध्य Maharashtra आणि प्रामुख्याने त्यातल्या घाट क्षेत्रासाठी रेड अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भासाठी ऑरेंज अलर्ट आहे आणि मराठवाड्याला येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यानंतर अठरा तारखेला सुद्धा रेड अलर्ट दोन ठिकाणी कायम आहे, कोकण आणि मध्य Maharashtra चं घाट क्षेत्र. मराठवाड्याला ऑरेंज अलर्ट आहे आणि विदर्भाला येलो अलर्ट आहे. त्यानंतर एकोणीस तारखेला कोकण आणि मध्य Maharashtra मध्ये ऑरेंज अलर्ट आहे आणि मराठवाडा आणि विदर्भामध्ये येलो अलर्ट आहे. वीस तारखेला कोकण, मध्य Maharashtra ऑरेंज अलर्ट आणि विदर्भाला येलो अलर्ट आणि मराठवाड्याला कुठलाही अलर्ट नाही. एकवीस तारखेला या ठिकाणी आपण कोकण आणि मध्य Maharashtra मध्ये येलो अलर्ट दिलेला आहे आणि विदर्भ आणि मराठवाड्याला अलर्ट नाही. याचा अर्थ एकवीस तारखेपासून आपण पाऊस कमी झालेला म्हणू शकतो. काही भागामध्ये थंडरस्टॉर्म्स होऊ शकतात आणि वाऱ्याचा वेगही त्या दरम्यान वाढलेला असेल असं I am डीने आपल्या अंदाजामध्ये सांगितलेलं आहे. तर आपण बघितलं की लागोपाठ तयार होणाऱ्या दोन कमी दाबाच्या क्षेत्रांमुळे साधारणतः एकवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये सगळीकडे पाऊस आहे आणि घाट क्षेत्रामध्ये कोकणामध्ये वाऱ्यांचा जोर वाढणार आहे आणि त्याच्यामुळे पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ होणार आहे. याच काळामध्ये अशी पण स्थिती काही ठिकाणी होऊ शकते की खूप कमी वेळामध्ये जास्त पाऊस होईल. असा जर पाऊस कोकण किंवा घाट क्षेत्रात झाला तर दरडी कोसळू शकतात आणि असा पाऊस जर विदर्भ किंवा मराठवाड्यामध्ये झाला तर कमी वेळामध्ये जास्त पाऊस झाल्यामुळे ओढे नाले एकाएकी भरून त्या ठिकाणी फ्लॅश फ्लडसारखी स्थिती येऊ शकते. ज्या ठिकाणी धरणांमध्ये आधीच पाणीसाठा भरलेला आहे त्या ठिकाणी भरपूर पाऊस झाल्यामुळे धरणातून पाणीही सोडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे काही भागांमध्ये पूरस्थिती पण येऊ शकते. Monsoon काळामध्ये प्रामुख्याने कमी दाबाचे क्षेत्र किती तयार होतात, त्याचा लाभ Maharashtra ला किती होतो याच्यावर त्या वर्षीचं पर्जन्यमान अवलंबून असतं. जर Maharashtra ला अनुकूल स्थितीमध्ये सातत्याने जर कमी दाबाचे क्षेत्र तयार होत राहिली तर Maharashtra मध्ये पाऊस भरपूर होतो आणि त्याचा स्वाभाविक परिणाम म्हणून आपल्याला धरणं भरलेली लवकर भरलेली दिसून येतात. शेतीसाठी पण त्याचा लाभ होतो, भूजल वाढतं आणि त्याच्यामुळे त्याच्या पुढच्या हंगामामध्ये सुद्धा त्या पावसाचा लाभ होत असतो. गेले काही दिवस पावसाने दडी मारलेली होती. जुलै महिन्यामध्ये बहुतांश दिवस आपल्या इथे सर्वदूर असा पाऊस नोंदला गेलेला नव्हता. ऑगस्टचा पण बराच काळ पावसाच्या शिवाय गेला. आता मात्र सातत्याने दोन कमी दाबाचे क्षेत्र Maharashtra ला अनुकूल स्थितीमध्ये आल्यामुळे पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ होताना आपल्याला दिसते. याच दरम्यान जर कमी वेळामध्ये जास्त पावसाच्या घटना घडल्या, संततधार पाऊस झाला आणि काही वेळा घाट क्षेत्रामध्ये दीर्घकाळसुद्धा सातत्याने ढगांची निर्मिती होत राहते. अशा वेळेस विक्रमी पावसाची पण बऱ्याचदा नोंद होत असते. तर अशा स्थितीमध्ये सर्वांनी काळजी घेणं आवश्यक आहे. प्रामुख्याने आत्ता विकेंड सुरू आहे, उद्या रविवार आहे आणि उद्यासुद्धा पावसामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. पर्यटन करण्यासाठी जे कोकणात किंवा घाट क्षेत्रामध्ये गेले त्यांनी विशेष काळजी घ्यावी. या दरम्यान वाहतूक कोंडी पण होण्याची शक्यता आहे. Monsoon अशीच सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी Sanshodhan Live या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर सतर्क हवामान सूचना आणि एक्स म्हणजे ट्विटरवर सतर्क इंडिया या हँडलला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला बा हवामानाचे रेग्युलर अपडेट्स मिळत राहतील. तुमच्या जिल्ह्यामध्ये जर जास्त पावसाची शक्यता असेल तर काही तास आधीच त्याच्या पूर्वसूचना किंवा इशारे मिळू शकतील.